नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. तर मी त्या पुस्तकापैकी हे पुस्तक घेतलेले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे चांगला मित्र आणि इतर कथा आणि काही यामध्ये गोष्टी पण दिलेल्या आहे. तर आपण यामध्ये बघूया कोणत्या गोष्टी आहे आणि कशी गोष्ट आहे. तर चला तर आपण बघूया. एका शाळेमध्ये दोघेजण मित्र राहत होते. दोघां मित्राचे नाव होते राम आणि श्याम. राम आणि श्याम खूपच खूपच छान मित्र होते आणि त्यांना दुसऱ्याशी मैत्री करायला खूप आवडत होते. आणि ते दोघेही सातव्या वर्गात शिकत होते. सातव्या वर्गात शिकत होते आणि ते दोघे खूप हुशार होते. तेव्हा त्यांना कधीही शाळेमध्ये त्यांचा कधीही शाळेमध्ये पहिला नंबर येत असे. ते दोघे कधीही भांडण करत नसायचे. परंतु एका दिवशी त्या दोघांचं असं इतकं भांडण झालं की त्यांचं भांडण कधीच मिटलं नाही, तितकं भांडण त्यांचं झालं होतं. आणि त्यांना शाळेत पनिशमेंटसुद्धा भेटली होती, कारण की त्यांनी भांडणं केली आणि त्यांनी एकमेकांना मारलं होतं. यामुळे त्या दोघांना पनिशमेंट भेटली आणि त्यांचे नाव त्यांच्या आई वडिलांना पण गेले होते. तर घरी पण त्यांच्या आई वडिलांना त्यांना घरीही पनिशमेंट मिळाली होती. आणि आपण त्यांना का त्यांना मार भेटला होता आपण हे बघूया. तर रामने एके दिवशी शाळेमध्ये स्टॅम्प आणले होते. हत्तीचे, मोराचे, सिंहाचे असे वन्य प्राण्यांचे स्टॅम्प आणले होते. याच्यावरून त्या दोघांचे भांडणं झाले होते, कारण की श्यामलासुद्धा स्टॅम्प कलेक्ट करायला आवडत होते. आणि नंतर श्याम त्याला म्हणाला की राम, तू मला हे स्टॅम्प देशील का? तर राम म्हणाला, नाही, हे माझे स्टॅम्प आहेत, हे मी तुला देणार नाही आणि हे माझ्या बाबांनी मला नवीन स्टॅम्प घेऊन दिलेले आहेत, त्यामुळे मी तुला हे स्टॅम्प देणार नाही. तर यामुळे त्या दोघांचे भांडण झाले होते आणि त्यामुळे श्यामला खूप राग आला होता. तर श्यामने त्याच्या बॅगमधून चोरी केली होती आणि नंतर त्यांनी खूप मारामारी केल्या होत्या आणि त्यांना खूप लागलं पण होतं. मग पण त्यांना त्यांच्या टीचरने खूप खूप समजावून सांगले की असे भांडणं करू नये आणि कधीही चोरी करू नये. तर आधी राम खूप हुशार होता आणि श्यामसुद्धा हुशार होता. तर आधी रामने सर्व बॅग चेक केल्या, परंतु कोणाच्याही बॅगमध्ये ते स्टॅम्प सापडले नाही. आणि नंतर तिथे एक त्यांची फ्रेंड होती, तर तिचे नाव होते नेहा. तर नेहाने त्याला चोरी करताना पाहिले होते. तर नेहाने त्याला सांगितले की तू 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 तुझ्या मित्राची श्यामची बॅग नाही चेक केली. तर राम म्हणाला, तर असे करून त्यांनी चोरी केली होती. तर त्यांनी त्याची बॅग चेक केली तर त्याच्या बॅगमध्ये स्टॅम्प सापडले होते. तर त्या दोघांवरून त्यांचे खूप भांडण लागले होते. तर आपल्याला यावरून असा बोध मिळतो की कधीही चोरी करू नये आणि चोरी केली तरी पण आपल्याला लाज वाटते आणि आपलाच अपमान होतो. धन्यवाद.